दुबे नगर परिषद शाळेला सेवा फाउंडेशन अकोला यांच्यातर्फे शैक्षणिक साहित्य वाटप. पीएमश्री स्कूल ISO नामांकन प्राप्त डिजिटल स्कूल स्वर्गीय रामदास भैया दुबे नगर परिषद शाळेत सेवा फाउंडेशन अकोला यांच्यातर्फे माणुसकीच्या नात्याने एकत्र येऊन चला आपला भारत देश घडवूया या त्यांच्या बोधवाक्याप्रमाणे सेवाभावी बहुउद्देशी संस्था अकोला यांनी सेवा हॅपीनेस प्रोग्रॅम 2025 अंतर्गत 36 जिल्हे, 211+ शाळा, 20,000+ विद्यार्थी यांना आवश्यक शैक्षणिक साहित्य वाटप केले आहे. या सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष मा. श्री वैभव वानखडे साहेब, अध्यक्ष, सेवाभावी बहुउद्देशीय संस्था अकोला यांच्या वतीने शाळेला आज दिनांक 15 ऑक्टोबर 2025 मा. डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या जयंतीचे औचित्य साधून श्री द्वारकाप्रसादजी दुबे, माजी नगराध्यक्ष महादेवराव तिरकर, बाबा हजारी, वासुदेवराव कावरे, निसारभाई, बिट्टू दुबे यांच्या प्रमुख उपस्थितीत साहित्य वाटप करण्यात आले. शाळेचे मुख्याध्यापक श्री प्रदीप झोडपे सर व शाळेतील विद्यार्थी रुद्र संदीप संगेले यांचा वाढदिवस असल्याने त्यांना शाळेच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमासाठी सर्व शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, पालकवर्ग, विद्यार्थीवर्ग, शाळेचे मुख्याध्यापक श्री प्रदीप झोडपे सर, श्री विशाल अंबाळकर सर, श्री दीपकभाऊ हांडे, सौ रक्षंदा येवकार, सौ अस्मिता गुल्हाने, श्रीमती अनिताताई देवके, सौ सुषमा बाळापुरे इत्यादी सर्वांनी कार्यक्रमात मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला.
हा, कट करा रे.
हां.
हो तिकडे.
बोलो. Very good. हां,
थांबा, कट करा याले.
मोठ्या आवाजात.